म्हणजे एकीकडून सगळे मराठा समाज ओबीसीमध्ये टाकायचे पण म्हणून, दुसरीकडून तीन न्यायमूर्ती आहेत ते क्युरेटिव्ह पिटिशन वगैरे जे आहेत त्याचा अभ्यास करणार, तिसरीकडून हे जे सर्वेक्षण जे आहेत ते करून वेगळं परत मराठा समाजाला आरक्षण ते बारा पंधरा टक्के द्यायचं आहे त्याची तयारी करणार. म्हणजे सगळीकडे जे आहे एकतर्फीच कार्यवाही होताना आपल्याला दिसते आहे. जर वेगळं मराठा आरक्षण आपल्याला द्यायचं आहे तर ज्याला आमचा सपोर्ट आहे किंवा क्युरेटिव्ह पिटिशन जे दाखल केलेलं आहे ते यशस्वी व्हावं म्हणून सुद्धा आमचा पाठिंबा आहे. मग हे जर आहे तर या सगळ्या मराठा समाजाला कुणबी समाजामध्ये टाकण्याचं कारण काय? आणि मग परत त्यांचे सगळे सगळे सोयरे अमुक तमुक ह्या सगळ्यांना नुसतं साधं शपथपत्र दिलं, ते पण शंभर रुपयाचं ॲफिडेविट त्या स्टॅम्प पेपरवर पणची गरज नाही, हे सगळं करण्याची गरज काय? किंवा मग हे जर केलं आहे तर मग ते करण्याची गरज काय? तसं सगळ्याच बाजूने जे आहे हा संभ्रम आहे. म्हणजे मुख्यमंत्री बोलतात, आम्ही ऐकतो, परंतु मनाचं समाधान होत नाही आहे. तुम्ही असं केलं असतं की ठीक आहे आपल्याला वेगळंच आरक्षण द्यायचंच आहे, काम सुरू केलं, आम्ही काही म्हणत नाही तिथे, किंवा क्युरेटिव्ह पिटिशन आम्ही काही म्हणत नाही. सगळ्याचे सगळे जे आहेत कुणबी तुम्ही चोपन्न लाख नोंदी सापडल्या आणि त्याचे सगळे आता जे सगळे सोयरे, मग मग बाकीचं हा उपद्व्याप कर करता कशाला? परत शिंदे कमिटी जे आहे ही त्यांचा मुदत संपली, काम संपलं त्यांचं, चालू ठेवा, चालू ठेवा कशाला? सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत त्यांचा पगार दोन लाख ऐंशी हजार रुपये आहे आणि यांचं साडेचार लाख रुपये प्रत्येकी, जे असं मला कळलं आहे ते कशासाठी? बरं ते तेवढेच नाही, त्यांच्या खाली तो स्टाफ असणार, काम करत असणार, कशासाठी? झालं ना तुमचं काम. तुम्ही अगोदर सांगितलं की त्या निजामशाहीमध्ये आमच्या ज्या नोंदी अडकलेल्या ते शोधा, ते शोधा, मग म्हणाल मराठवाडामध्ये सगळ्यांना ते का, मग मग सगळ्या महाराष्ट्रामध्ये, मग सगळ्यांना ओबीसीमध्येच घ्या. हे सगळे जे हट्ट जे आहेत पुरवण्याचं काम सरकार करत आहे. ठीक आहे, लोकांची मागणी आहे, आपण त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे, परंतु तो ज्याप्रमाणे आपण म्हणतो आहोत की आम्ही कुणावर अन्याय करणार नाही, कुणावर अन्याय करणार नाही म्हणजे चोपन्न लाख जर जे नोंदी सापडल्या आणि त्याच्या आणखी दुप्पट तिप्पट लोक ओबीसीत आले म्हणजे ओबीसीला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही, धक्का धक ढकलून बुकलून बाहेर काढण्याचं काम आहे. नावाला ओबीसी आहे, परंतु त्याच्यामध्ये कुठलाही फायदा जो आहे ओबीसीला, मग राजकीय असेल, शैक्षणिक असेल किंवा आणखीन काय असेल, तो मिळणार नाही. बरं, ही सगळी मंडळी जी आहे, परत उद्या मराठा आरक्षण वेगळं दिलं, मग इकडे पण, मग तिकडे पण, मग तिकडे पण, मग ते तुमचं ते सारथीमध्ये ते पण तिथेच, मग महाज्योतीमध्ये पण तेच. अरे आहे काय? काही कुठेतरी तुम्ही क्लॅरिटी देणार की नाही ओबीसी समाजाला? हां, हा समाजसुद्धा मतदान करतो हे विसरता येत नाही आपल्याला. आणि मग काही लोक म्हणतात की तुम्ही दोन समाजामध्ये तेढ वाढवता. मला सांगा काय करायला पाहिजे, कुठे आम्ही चुकतो? तुम्ही कुठलं तरी एक बाजू धरून मराठा समाजाचे त्यांना न्याय द्या तुम्ही. तर सगळीकडूनच जर तुम्ही अशा रीतीने जर काही निर्णय झाले तर लोक प्रक्षुब्ध होणार. आणि त्यासाठी वेगवेगळे जे आहेत मॅसेज आज मला कालपासून जे लोक बोलतात, मॅसेज पाठवत आहेत, काय करायचं काय करायचं विचारतायत. आता त्यासाठी जे आहे नक्की काय परिस्थिती राहील त्यासाठी जे जे लोक आमच्याबरोबर, जे आम्हाला कल्पना आहे की ओबीसीमध्ये काम करत आहेत, सगळ्या लोकांना बोलवणं काही शक्य नाही, कारण ती काही जाहीर सभा नाही आहे. पण त्यातले जे काही राजकारणात आहेत किंवा काही नुसतेच समाजकारणात किंवा काही वकील आहेत जे आम्हाला सपोर्ट करतात, त्यातल्या काही लोकांना जे आम्ही बोलून पुढे आपल्याला आणखी काय करता येईल त्याची आम्ही चर्चा संध्याकाळी करणार आहोत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.